पार्श्वभूमी सगळ्यांना माहिती, परंतु तुझी पाटी कोरी आहे, तू त्या पाटीवर काय लिहिणार आहे? मी त्यांना सांगतो, जो हा आपल्या पुरोगामी अकोला तालुक्याचा जो विचार आहे, जे क्रांतिकारक आहे, ज्यांनी या तालुक्यासाठी बलिदान दिलंय, ज्यांनी मोठं प्रचंड असं त्याग केलंय, त्यांचे विचार, त्यांचा आदर्श घेऊन मी हा अकोला तालुका घडू पाहतोय. मला या तालुक्यासाठी काय करायचंय दादा? तुम्हाला मी सांगितलं का या तालुक्यामधील जर मला रोजगाराचा प्रश्न मिटवायचा असेल तर माझ्या डोळ्यापुढे एकच उत्तर येतं, या अकोला तालुक्याला पर्यटन तालुका जाहीर करायचं. आज इथं आपल्या मंचावर आपल्या जिल्ह्याचे भावी पालकमंत्री बसलेत मित्रांनो, आणि मी दादांना साकडा घालतो का दादा येणाऱ्या काळामध्ये या अकोला तालुक्याला आपल्याला पर्यटन तालुका जाहीर करावा लागेल, तरच आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल. आज ब्रिटिशांनी त्यावेळेस सांगितलेलं का हा अकोला तालुका मिनी स्वित्झर्लंड आहे, त्यावेळेस गॅजेटमध्ये मिनी, मिनी स्वित्झर्लंड म्हणून उल्लेख केला होता. आज दादा तुम्हाला सांगतो, तुम्ही सुद्धा अमेरिकेमध्ये परदेशात जाऊन शिक्षण घेऊन आलेत. आज दादा पर्यटन इतकं मोठं क्षेत्र आहे, ते जर इथं मोठ्या प्रमाणात वाढलं तर रोजगाराचे प्रश्न मिटतील. कळसुबाई सारखं महाराष्ट्राचं सगळ्यात उंच शिखर आहे, हरिश्चंद्रगडाला आमच्या रोपवे होऊ शकतो, भंडारदरा बॅकवॉटरला आपण तिथं डेव्हलपमेंट करू शकतो. त्यामुळे दादा येणाऱ्या काळात तुमचं लक्ष आमच्यावर राहू द्या. आज दादा तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, पवार साहेबांनी दुष्काळी बारामतीला बारामाही शेती चालू केली मित्रांनो, परंतु या अकोला तालुक्यामध्ये मी फिरत असताना लोकांनी एकच गोष्ट व्यक्त केली, ती म्हणजे पाण्याचा प्रश्न. लोक म्हणतात आम्हाला काहीच नको, आमच्या शेतीला पाणी द्या. इतका भरमसाठ पाऊस आपल्या तालुक्यात पडतो, परंतु आपल्याला शेतीला पाणी राहत नाही. त्यामुळे दादा येणाऱ्या काळामध्ये जो संघर्ष करायला लागेल, आमच्या तालुक्यासाठी संघर्ष हा नवीन नाहीये, जो संघर्ष करावा लागेल तो आम्ही करू, परंतु येणाऱ्या काळामध्ये माझं स्वप्न आहे का या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये बारामाही शेती झाली पाहिजे. दुसऱ्या बाजूने आपण बघतो महिलांच्या बाबतीमध्ये मागच्या दहा वीस वर्षामध्ये एकही धोरण घेतलं नाही. आज महायुती सरकार काय गाजरं दाखवतात आपल्याला, महिलांसाठी लाडकी बहीण योजना काढली, हरकत नाही, ती आपलीच योजना आहे, आपलेच पैसे ती घेतली पाहिजे. परंतु दादा दुर्दैव या गोष्टीचं वाटतं का ज्या पवार साहेबांनी आदिवासींसाठी नऊ टक्के बजेटमध्ये आरक्षण दिलं, त्या आदिवासी समाजाचे पैसे जर तुम्ही दुसऱ्या योजनाला जर वापरणार असतील तर हा अमित भांगरे तुम्हाला सांगतो, हा आदिवासी समाज शांत बसणार नाही. लोकसभेमध्ये गडचिरोली पासून दादा जुन्नर तालुक्यापर्यंत संपूर्ण आदिवासी समाज एकवटला, महायुती सरकारच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलं आणि या महाराष्ट्रामध्ये एकतीस जागा महाविकास आघाडीला आपण दिलेल्या आहेत मित्रांनो. येणाऱ्या काळामध्ये देखील दादा तीच परिस्थिती राहणार आहे. आज आपण बघतो पेसा कायदा, दादा पेसा कायदा लागू झालाय, परंतु तो अंमलात आणला नाही. साधारणपणे साडेबारा हजार जागा रिक्त आहे शासकीय पद. आमचे पोरं नाशिक या ठिकाणी एक महिना होऊन अधिक आंदोलन केलं, सरकारने फक्त आश्वासन दिलं. मध्यंतरी काही लोक गेलेले, उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिला का पंधरा सप्टेंबर पर्यंत आपण ती भरती करून घेऊ, परंतु अद्यापही केली नाही. आणि पंधरा सप्टेंबरला आमच्या आदिवासी लोकांना काय पाहायला मिळालं? त्यांनी एक समिती स्थापन केली आहे मित्रांनो. ती समिती अशी आहे का धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण द्यायचं. आज पंच्याहत्तर वर्ष उलटून गेलेत. आमचे जे बजेटचे पैसे आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी दिले होते ते तुम्ही आमच्या समाजावर वापरत नाही, ते दुसऱ्या हेडला वापरता. आमच्या समाजाची प्रगती झाली नाही आणि आता तुम्हाला आमच्या समाजाच्या आरक्षणामध्ये अतिक्रमण करायचंय. माझा विरोध इथं धनगरांना आरक्षण देण्यासाठी नाहीये, त्यांना तुम्ही वेगळं आरक्षण द्या, त्यांना बजेटमध्ये जितकं लागेल तितके टक्के तुम्ही आरक्षित पैसे ठेवा, परंतु आमच्या आदिवासींवर अन्याय करू नका दादा. येणाऱ्या काळात हाही मुद्दा आपल्याला मांडावा लागेल. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना. दादा गमतीने मी एका महिलेला विचारलं, ताई म्हटलं काय परिणाम झालाय लाडकी बहीण योजनेचा? ती महिला म्हटली का अमित भाऊ, माझा नवरा कधी कधी सगळे पैसे पगाराचे माझ्या हातात देतो तरी मी माझ्या नवऱ्याचं ऐकत नाही. मग हे युती सरकार असं बुलबुलया गाजरं देतं हे का आम्हाला कळत नाही का? महिलांची भावना दादा देखील तशीच आहे. लाडकी बहीण योजना ही फसवी योजना आहे. मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीने अशीच योजना जाहीर केली होती, निवडणूक झाली देवराम दादा आणि ती योजना तिथं बंद केली आहे. आपल्याला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला सक्षम महिला पाहिजे. माझी आई दादा महिलांचे शिबिरं घेती. आम्हाला इथं या अकोला तालुक्यामध्ये क्लस्टर बनवायचे, केंद्रातनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणून आमच्या महिलांना दीड दीड हजार महिलांना महिन्याला नाही द्यायचे, पंधरा हजार रुपये कमवायची ताकद आमच्या महिलांमध्ये. येणाऱ्या काळात ते काम आपल्याला उभं करायचंय. आज आपण बघतो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही. आज दुर्दैव आहे दादा, आमच्या एखाद्या तालुक्याचा आमदार तो पालक असतो त्या तालुक्याचा, परंतु आमच्या तालुक्यात दोन हजार एकोणावीसला आम्ही परिवर्तन केलं, पण विद्यमान आमदार कशावरच बोलत नाही, फक्त ढोंग करतात. आज मला दादा तुम्ही सांगा, त्यांच्याच पक्षांनी त्यांच्याच महायुतीनी धनगरांना शब्द दिला आदिवासींमध्ये आरक्षण द्यायला, मग इथल्या आमदारांनी निषेध करण्यापेक्षा राजीनामे फेकले पाहिजे, ही भावना आदिवासी समाजाची आहे. परंतु हे आमदार एक पोस्ट टाकता आणि अजितदादांना पत्र देऊन जाता. आमच्या आदिवासी समाजाने ठरवलेलं आहे या महायुती सरकारला हद्दपार करायचं. दादा भारतीय जनता पार्टी ही आदिवासीच्या विचाराची नाही हे आम्हाला कळालेलं आहे. मणिपूरचं प्रकरण असू द्या, गडचिरोली मधलं असू द्या, कायम आदिवासी समाजाला डिवचायचं आणि त्यांचे अधिकार कसे काढून घ्यायचे हा प्रयत्न या भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि माझा शब्द पुन्हा तुम्ही लिहून घ्या, अदानी अंबानीचे लोक आपल्या या अकोला तालुक्यामध्ये फिरताय, ह्या अदानी अंबानीला आपल्या अकोला तालुक्यातील जंगल जमिनीवर त्यांना कब्जा करायचा आहे. त्यांना माहिती का इथं पर्यटन मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. त्यामुळे दादा आम्हाला प्रचंड मोठी भीती या अदानी अंबानीची लागली आहे. आणि दादांना एवढंच सांगतो का हा पुरोगामी अकोला तालुका यांच्या भुलभुलयाला आता येणाऱ्या काळामध्ये फसला जाणार नाही. क्रांती शंभर टक्के होणार आहे. दादा, तुम्ही ऊर्जा मंत्री होते, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या संकल्पनेतनं इथं असे काही प्रकल्प आपल्याला आणायला लागतील. सोलारवर पंप असू द्या, दादांनी त्यांच्या काळामध्ये अनेक कामं चांगले आपल्या तालुक्यासाठी दिलेत. मग डीपीच्या माध्यमातून असू द्या, जिथं ट्रान्सफॉर्मरचा लोड वाढला तिथं दादांनी प्रचंड चांगलं असं काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात दादा तुमची साथ किमान आमच्यावर राहू द्या, नाही तर आमचा तालुका आता कोणी पालक राहिलं नाही, कोणी वाली आमच्या तालुक्याला राहिला नाही. जयंत पाटील साहेबांनी मी सांगितलं निळवंड्याला निधी टाकला, निळवंड्याचं काम चालू केलं. पालकमंत्री, विद्यमान पालकमंत्री पाणी घेऊन जातात दादा, आम्हाला विचारत नाही, आमच्या शेतकऱ्यांना विचारत नाही. कॅनलमधून गळती होती, पाणी तुंबलंय आमच्या घरांमध्ये, वावरामध्ये. चार मागचे चार पिकं आमचे खराब झाले. आम्हाला फक्त आश्वासनं मिळत आहे का तुम्हाला आम्ही भरपाई देऊ, परंतु अद्यापही दादा मिळाली नाही. आणि आमचे लोकही आता आंदोलनं करून करून वैतागून गेलेत दादा. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जो काही नुकसान भरपाई झाली दादा, याच्यासाठी आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. आज मित्रांनो थोडासा वेळ झाला, जास्त काही बोलता येणार नाही, परंतु एकच गोष्ट लक्षात घ्या, या महाराष्ट्राला आपल्याला वाचवायचंय. हा अकोला तालुका आपण गर्वाने सांगतो, छाती ठोकून सांगतो का पुरोगामी तालुका आहे. आणि या अकोला तालुक्यामध्ये जी काही गोष्ट घडती ती राज्यापर्यंत पोहोचती. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अशी काही क्रांती करायची आहे का ह्या महाराष्ट्रामध्ये यांचं सरकार उलटून लावायचंय. आणि मी आज माझं वय जरी कमी असेल तरी तुम्हाला एकच शब्द देतो, माझे मार्ग मार्गदर्शक आदरणीय प्राजक्त दादा तनपुरे साहेबांसारखे मी आदर्श घेऊन जातोय पवार साहेबांसारखा. दादा मला पण संधी होती, मलाही वेगळा निर्णय घेता येत होता, परंतु मी आदरणीय पवार साहेबांना दोन हजार एकोणावीस मध्ये शब्द दिला होता का साहेब काही होऊ द्या, उद्या मला काय मिळेल मला माहीत नाही, परंतु प्रामाणिकपणे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करणार आहे. आज साहेबांचे आशीर्वाद माझ्या डोक्यावर मला पवार साहेबांनी दिलेले आहेत. आता वेळ आहे तुमच्या आशीर्वादाची. तुमचाच मुलगा बनून, तुमचाच नातू बनून, तुमचाच भाऊ म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला काम करायचंय. मला काही टक्केवारी खायची नाहीये, मला काही इथं वेगळं करायचं नाही. वडिलांनी मला सक्षम केलं होतं, चांगल्या ठिकाणी शिक्षण दिलं, आल्यानंतर व्यवसाय उभे केले, एक रुपये कमिशन खायची गरज मला नाहीये. माझ्या वडिलांचे दादा दोन स्वप्न होते. पहिलं स्वप्न होतं का या अकोला तालुक्याचं आमदार बनायचं, आणि दुसरं स्वप्न होतं का आमदार बनल्यानंतर ह्या अकोला तालुक्याचं नंदनवन करायचं, कॅलिफोर्निया करायचं. आज नियतीला काय मान्य नव्हतं मला माहित नाही, नियतीच्या पुढे आपण काही करू शकत नाही. वडिलांचं पहिलं स्वप्न अपूर्ण राहिलं, पण किमान त्यांचा मुलगा म्हणून मी दुसरं स्वप्न तरी पूर्ण करू शकतो, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि याच्यासाठी याच्यासाठी मला याच्यासाठी मला तुमच्या सर्वांची गरज आहे. युवकांचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, लढा उभा करायचा आहे. युती सरकारने किती कंबरडं मोडलंय शेतकऱ्यांचं, त्याच्यावर मी जर बोलायला गेलो तर दिवस पुरणार नाही. सोपं उदाहरण दुधाच्या बाबतीत दादा तुम्हाला देतो. आमच्या अकोला तालुक्यामध्ये तीन लाख लिटर दूध उत्पादन आहे रोजचं. आज आपल्या सरकारच्या वेळेस सदोतीस रुपये भाव होता, आता तो भाव सत्तावीस वर आला विजय साहेब. म्हणजे साधारणपणे रोजचं तीस लाख रुपये नुकसान आपल्या अकोला तालुक्याचं आहे. महिन्याचा हिशोब केला तर नऊ कोटी रुपये, वर्षाचा हिशोब केला तर एकशे आठ कोटी रुपये नुकसान आपल्या इथल्या तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आहे. कांद्याला भाव नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असं शाश्वत सरकार आपल्याला आणायचं आहे जो युवकांबद्दल विचार कराल, महिलांबद्दल विचार कराल, शेतकऱ्यांबद्दल विचार कराल. आणि हा पुरोगामी महाराष्ट्राचा जो काही विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, हे वाचवायसाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सोबत राहायचंय. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी आभार व्यक्त करतो का आपण सर्वजण इथं बराच वेळ झाला तरी थांबलात, सर्वांचे मनोगत ऐकून घेतले. आता शेवटचं भाषण आदरणीय प्राजक्त दादा तनपुरेंचं आपल्याला ऐकायचं आहे. आणि येत्या गुरुवारी जयंत पाटील साहेब कोतुळ इथं येणार आहेत. मोठ्या संख्येने आपल्याला त्या कार्यक्रमाला यायचंय. जयंत पाटील साहेबांचे विचार ऐकायचे, कोल्हे साहेबांचे विचार ऐकायचे. आणि जी काही मोहीम आज आपण याला सुरुवात केली सभासद नोंदणी, मी सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो का लवकरात लवकर फॉर्म प्रत्येक गावात आणि प्रत्येक शाखेत कसे जातील याच्यावर आपण लक्ष द्या आणि जास्तीत जास्त सभासद नोंदणी करून घ्या. इथं उपस्थित आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.